नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. भारत विकास ग्रुप म्हणजेच BVG गेल्या 2-4 महिन्यापासून आपण नेहमीच त्यांच्याबद्दल काही ना काही ऐकत आलो आहोत. हनुमंतराव गायकवाड नेहमी सांगतात की आपण एक परिवार आहोत, परंतु BVG मध्ये खरंच प्रत्येक चालक, डॉक्टर किंवा अधिकाऱ्यांना त्यांच्या परिवारासारखी वागणूक दिली जाते का? कारण एक आत्ताच व्हिडिओ आमच्या समोर आलेला आहे ज्याच्यामध्ये चक्क पंढरपूरमध्ये ज्यांनी ज्यांनी सेवा दिली आहे त्यांचा सत्कार कार्यक्रम ठेवण्यात आला होता. परंतु तुम्ही पाहू शकता की या व्हिडिओमध्ये त्या चालकांना म्हणजे 108 रुग्णवाहिकेवरती जे चालक आहेत त्यांना तिथलेच अधिकारी कशा प्रकारे बाहेर जाण्यास सांगत आहेत. एवढंच नव्हे तर या कार्यक्रमामध्ये म्हणजेच BVGच्याच कार्यक्रमामध्ये BVGच्याच संदर्भात काही सामाजिक कार्यकर्तेही आले होते आणि त्यांनी BVG विरुद्ध त्यांच्यासमोर कोणते प्रश्न मांडले हेही तुम्ही येथेच ऐकून घ्या.
पण BVG company साहेब अक्षरशः त्यांची पिळवणूक करत होते. कोणी दिखावा करायचं BVG कंपनीने लावल्या. त्यांचं गेले 2 महिने झाले, त्यांचं पेमेंट अजून BVG कंपनीने काढलेलं नाही. BVG company हा दिखावा कशामुळे करते? मध्यंतरी सुद्धा हे माणसं स्वतःच्या हक्कासाठी मुंबईमध्ये बसले होते, पण ह्यांचं भांडण शासनाबरोबर होतं. तर ह्यातले जे काय मेन मोठे DDM BDM कोण असतात त्या अधिकाऱ्यांनी ह्यांना टार्गेट करून ह्यांना नोकरीवर काढले, ह्यांना धमकीचे पत्र पाठवले. BVG company असं करत असेल तर आम्ही BVG company कुठल्याही पंढरपूरमध्ये आम्ही काही चालू नाही आहोत. तुम्ही आधी ह्या लोकांचे पगारी काढा, त्याच्यावर त्यांच्या बायकांना पोट भरते. तुमच्या सर्टिफिकेट म्हणून तुमचं सत्कार त्यांच्या घरचं पोट भरत नाही. एकीकडे त्यांच्या पगारी पकडते, एकीकडे तुम्ही त्यांचं कौतुक करायचं. ही कुठं धंदा लावला तुम्ही BVG company? कोण आहे तुमचे प्रमुख अधिकारी? कोण आहे? कोण घोडके घोडके कोण साहेब येत आहे? ह्यांचं का पेमेंट आलं तुम्ही?
दुसरे महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबई येथे कार्यरत असलेले सर्वात महत्त्वाची वाहतूक म्हणजे बेस्ट ही आता BVGच्या अंडर आहे. म्हणजे कदाचित त्यांनी याचं टेंडर घेतलेलं आहे, पण त्याचीही जाहिरात आमच्या समोर आलेली आहे ज्याच्यामध्ये त्यांनी त्या ड्रायव्हर चालकांना 8 तासाची ड्युटी, त्यांचा PF, medical सुविधा व खूप साऱ्या सुविधा त्यांनी तिथे त्यांना उपलब्ध केल्या आहेत. मग आम्हाला असं वाटतं की गेली 10 वर्ष 108 रुग्णवाहिकेवरती जे चालक आहेत त्यांना या सुविधा नाही आहेत की शासनामार्फत त्या मंजूरच झाल्या नव्हत्या की BVGने स्वतः त्या मुद्दामच टाळलेल्या आहेत.
यातच सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर बेस्टमध्ये BVG या सुविधा देणार असेल या चालकांना, तर गेली 10 वर्ष हे जे 108 रुग्णवाहिकेवरती जे पायलट आहेत म्हणजेच जे चालक आहेत, तर का त्यांना ही सुविधा दिलेली नाहीये? आणि बेस्टमध्ये या सुविधा जर देणार असेल तर त्या पूर्वी 108 रुग्णवाहिकेवरील जे पायलट आहेत त्यांना या सर्व सुविधा चालू कराव्या. 10 वर्षापूर्वी 108 रुग्णवाहिकेसाठी चालक भरती करत असताना अशाच भूलथापा देऊन BVGने पायलटला आपल्या ह्याच्यात चालक म्हणून भरती करून घेतले होते आणि तीच भूलथापा आता परत BVG बेस्टमधील चालकांना देऊन काही भरती परत करून घेत आहे. 108 रुग्णवाहिकेची ERC मधील कार्यप्रणाली व ठाण्यामध्ये जे DM आहेत श्री निलेश गोडविंदे यांचीही सहकार्य करण्याचे जे कार्य आहे, काम आहे, ते आता आपल्या समोर आलेलं आहे. म्हणजेच एका पेशंटला जेव्हा त्यांना आपत्कालीन 108 रुग्णवाहिका हवी होती, परंतु काही कारणास्तव 108 हा क्रमांक लागला नाही, तोही रात्रभर रात्रीच्या 10:30 पर्यंत हा कॉल लागत नव्हता. यासाठी निलेश गोडविंदे यांना संपर्क साधण्यात आला, परंतु त्यांच्याकडून आम्हाला असे उत्तर मिळाले की 108 रुग्णवाहिका ही फक्त लोअर टू हायर हॉस्पिटलला जातात, हायर टू लोअर हॉस्पिटलला जात नाहीत. म्हणजेच काय तर पेशंटला आपत्कालीनमध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर याचा निर्णय BVG मधील हे पदाधिकारी ठरवतील का? जर असं असेल तर कोविडमध्ये स्वतः गायकवाड साहेबांच्या सांगण्याहून MH 14 CL 1160 ही मुंबईतून पुण्याला का गेली? एवढंच नव्हे तर गोडविंदे साहेबांनी स्वतः नेरूळवरून MH 14 CL 640 क्रमांकाची ॲम्बुलन्स ठाण्यामध्ये बोलवली, जेथे गंगूबाई हॉस्पिटल हे आहे व तेथील एका पक्षाच्या कार्यकर्त्याच्या पेशंटला त्यांनी चक्क नगरला सोडवून आणण्याचे आदेश दिले. म्हणजेच काय तर 108 रुग्णवाहिका ही जी गेली 10 वर्ष चालत आहे ही फक्त आणि फक्त वरिष्ठांच्या म्हणण्यानुसारच चालते का?
हॅलो.
मी काय बोलतोय की राजावाडी टू आपण मुंबई टू मुंबई जाऊ शकतो. राजावाडी हे मुंबईला आहे, बरोबर ना?
हां हां.
हां, तर मुंबई टू मुंबई आपण शिफ्ट करू शकतो, पण मुंबई टू तुम्ही नवी मुंबई कामोठेला सांगताय, आपण लोअर ठिकाणी जात नाही.
कामोठे MGMला.
रायगड हां, पण आपण असं उलटं जात नाही, आपल्याला अलाउड नाही आहे.
असं का?
हां, तर तुम्हाला मुंबईमध्ये शिफ्ट करायचं असेल तर सांगा, मुंबई टू मुंबई आपण शिफ्ट करू शकतो.
आणि 108 बद्दल आता जनतेचं काय मत आहे हे तुम्ही स्वतः ऐका.
हो, असं 108ला सर मी भरपूर वेळा कॉल केला पण लागत पण नव्हता आणि लागला तर बघा ना, आम्हाला म्हणजे हेल्प सुद्धा करू शकत नाही. मी म्हटलं की मला आता माझं पेशंट
108चा कॉल तुम्हाला समोरून आला होता ना?
हो, म्हणजे मी कॉल केला आधी आणि मग ते त्यांना कॉल गेला असेल त्यावेळेस मग त्यांनी पुन्हा कॉल केला होता मला.
हां. ओके.
हो.
हां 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 मग ते काय बोलले?
आणि मग ते असे म्हणतात की आम्ही फक्त मुंबईपर्यंतच करू, म्हणजे मुंबईमध्ये असेल तरच तुम्ही सांगा आम्हाला, आणि नवी मुंबई साईडला असेल तर आम्ही नाही जाऊ शकत तिथपर्यंत, असं बोलत होते. हां.
Okay okay. मग आता तुमच्या आता तुमच्या ॲम्ब्युलन्सची म्हणजे आता तुमचं काय हे काय ॲम्ब्युलन्स आता तुम्ही कुठली अरेंज करताय?
आणि मग आता आम्हाला इथे जे म्हणजे प्रकाश वाणी म्हणून हे शिवसेनेचे प्रमुख आहेत, त्यांनी मला स्वतः म्हणजे त्यांनी स्वतः पैसे खर्च करून ॲम्बुलन्स अरेंज केली आहे.
हां. ओके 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 ओके, ठीक आहे.
हां. आणि माझी आता सध्या एवढी बॅड कंडिशन आहे आणि त्यात सुद्धा तुमच्या म्हणजे तुमच्या 108 कडनं आम्हाला काहीच म्हणजे हेल्प झाली नाही यावेळेस, आणि याबद्दल आम्हाला खूप खरंच खूप गैरसोय झाली आहे. आम्ही याबद्दल म्हणजे 108 वर आम्ही गुन्हा दाखल करू मग.
ओके.
आणि याबद्दल आम्हाला खूप खरंच खूप गैरसोय झाली आहे. आम्ही याबद्दल म्हणजे 108 वर आम्ही गुन्हा दाखल करू मग.
ओके.
या व अशा खूप साऱ्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे याच अधिकाऱ्यांना मानव अधिकार कोर्टामध्ये स्वतः येऊन द्यावी लागणार आहेत. तर मग पुन्हा भेटूया. मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये. धन्यवाद.